नमस्कार मित्र सर, जय खानदेश. दादान त्या शेल्टीत गेलो होतात, त्या वयक्तच आपले, आपण पण वयक्तच त्यातले दादा त्या बी वयक नाशेत, त्या बी व्हिडिओ देखील गेलो होतात. दादा त्यासनी त्यासना प्रकारे टायर सांगतात का आउट टायरले नाही, पण मी मना प्रकारे त्यासने सजेशन देतो, त्यासनी काय न सांगता मना भरोसावर त्यासनी टायर टाकली ना, त्यासना भरोसावर आपण कायम राहतो किंवा त्यातले आपण सर्व्हिस एकदम चांगली दिसू. टायर टाकाय घ्यात, डील चांगली होई गई, दादा त्यासले पण आपण गिफ्ट देऊ. ब्लूटूथ इयरफोन दादा त्यासले, परत दादा त्यासले पण ब्लूटूथ इयरफोन. दादा गिफ्ट बद्दल कसं वाटलं?
एकदम भारी वाटणार ज्यांनी अपेक्षा नव्हती पण ते भेटणं.
आपली सर्व्हिस वगैरे? धन्यवाद. आपण मी हो अच्छा,
सर्विस भारी आहे, एकदम भारी सर्विस आहे. भेटते एक वेळेस अवश्य दुकानावर.
धन्यवाद. नाशिक, पुणा, सुरत, अहमदाबाद बट्टीकडे आपला व्हिडिओ जाहीर राहणार. बठ्ठा लोक व्हिडिओ देखील फक्त खाली फॉलो न ऑप्शन जास्त दाबी देत जावा, लाईक कर देत जावा, सपोर्ट करा, कारण तुम्हाला एक सपोर्ट मा आपण खूप जास्त काहीतरी आपण आखो जास्त काहीतरी नवीन करू शकतास किंवा नवनवीन कस्टमर असले आपण नवनवीन सुविधा किंवा कोणा टोनवर आपण चांगली खुशी देऊ शकतास. बाकी मागाय काही चुका नाही होई ते त्याबद्दल मी माफी मागस, पण चांगला प्रयास चालू आहे, अजून आपले खूप काहीतरी चांगलं करणे, फक्त तुम्हाला सपोर्टनी गरज आहे. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा दाबीसनी, जास्तीत जास्त शेअर करतात ते जास्त जास्त लोक देखतील आणि आपला व्हिडिओ जास्त व्हायरल होतील, व्हायरल होतील तर लोक आपला जोगे येतील आणि आपला व्हिडिओ देखतील किंवा आपला गिफ्ट असणार लाभ लेतील. प्लस आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन निमित्त बठ्ठा देशवासी किंवा मना भाऊ बहिणीसले अभिनंदन, धन्यवाद. आपला पत्ता ते तुम्हाला माहिती आहे, डोंगरगाव रोडले मायर हॉस्पिटल ना समोर शहादा. धन्यवाद.
धन्यवाद.